हे चार प्रकार पुत्राचे सांगितल्यानंतर पुढे अनेक वर्णन आहे आणि मग मात्र येतंय या षष्ठम स्कंदाच्या शेवटी कश्यप, त्यांना 13 पत्न्या आणि त्यातली मात्र दुसऱ्या नंबरची दिती. या दितीने मात्र सायंकाळच्या वेळेला मनावरचा धीर ताबा सोडला आणि परिणाम तिच्या पोटी दोन राक्षस जन्माला आले. एक हिरण्याक्ष आणि दुसरा हिरण्यकश्यप. म्हणून सायंकाळच्या वेळेला महिला मंडळी घराला लॉक लावून, कुलूप लावून, टाला लावून कुठं फिरायला जाऊ नये असं शास्त्र सांगतं, श्रीमद भागवत महापुराण सांगतं. आता तुम्ही जर जात नाही, शहरामध्ये आहे ती सवय, संध्याकाळची दिवे लावायची वेळ झाली की दाराला लॉक लावून कुठं जाऊ नये. पण शहरामध्ये निघते काय, इव्हिनिंग वॉक निघाल्या, संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेला रस्त्यानं फिरतात. हा, आणि ती वेळ कशाची असते? घरी लक्ष्मी येण्याची असते ना. आणि त्या वेळेला ह्या घरातल्या लक्ष्म्या चालल्या, मग काय लक्ष्मी येणार आहे का? म्हणून सायंकाळच्या वेळेला घराला कुलूप लावून कुठं जाऊ नये. झाडझूड करायची आहे सूर्य अस्ताला जायच्या वेळेला, हा, त्याच्या आधी करून घ्यावी, त्या वेळेला करू नये. कचरा केर मात्र त्या वेळेला काढू नये. नख कापू नये. कधी? सूर्य अस्ताला जातो, सायंकाळची वेळ, ज्या वेळेला काय होते, चंद्र सुरुवात करतोय वर यायला आणि मात्र सूर्य खाली जातोय, म्हणजे मावळतोय. हा, आणि त्या वेळेला काय होत असतं? सूर्य आणि चंद्र म्हणजे मन आणि बुद्धीची देवता, आणि या दोघांचंही बळ कमी होतं. आणि त्याच वेळेला असं म्हटलं जातं की वासना मनात शिरते, कारण मन आणि बुद्धी दोघीही कमजोर होतात. कुठे? सायंकाळच्या वेळेला. आणि म्हणून वासना शिरते आणि ती जर नसेल शिरू द्यायची तर काय करायचं? त्या वेळेला संध्या करायची. आणि म्हणून आपण हरिपाठ करतो. आणि ही केली की मग मात्र भगवंताच्या नामचिंतन आपल्यात शिरेल. आणि चिंतने चिंतने तद्रूपता म्हटलं, अर्थात भगवंताच्या नामाने आपण तसं होत निघू. पण दितीने तसं केलं नाही.
आणि म्हणून मनावरचा ताबा घसरला आणि उदय कोणाचा झाला? दोन पुत्र जन्माला आले, एक हिरण्याक्ष आणि दुसरा हिरण्यकश्यपू. हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू एक अहंकाराचं प्रतीक. अहंकार, मीपणा, हमपणा, हम किसी से कम नाही. असतात ना काही काही, हा थोडस काय असे ना, लई लोकांना दाखवायची सवय असते हो. दोनच सोन्याच्या अंगठ्या राहतात काही काहीकडे आणि या दोन बोटात, आणि मग वाढायला लागले, पंगत बसली अशी गावभर की ते लगेच दाखवतात, अरे भात वाढ, अरे कढी वाढ या इकडे, अरे वरण आण, अरे इकडे मीठ वाढ. कुठं? दोनच बोट, इकडे इकडे. कारण दाखवायची सवय. काय दाखवत आहे? हा, सोन्याच्या दोन बोटातल्या दोन अंगठ्या. आणि अशा लोकांची माहिती आहे का, मग लगेच एखादा असा तरुण तडफदार भेटावा, तो म्हणतो, एवढीच आवड आहे ना तर घे बकेट न वाढतो. तेव्हा मग अहंकार उतरल्याशिवाय राहत नाही. हे अहंकाराचं प्रतीक म्हणजे हिरण्यकश्यपू आहे. मनात देखील, मनातली ती प्रवृत्ती आहे आणि म्हणून या अहंकाराला मात्र मारायचं आहे. आणि त्याकरिता काय तर कसा जाईल भगवंत नामाचं चिंतन ज्या वेळेला आपण करू, आपल्यातला अहंकार मात्र निघून गेल्या वाचून राहणार नाही, मीपणा निघून गेल्या वाचून राहणार, अहमपणा निघून गेल्या वाचून राहणार नाही. आणि हे दोन, त्यातल्या हिरण्याक्ष सृष्टी उत्पत्तीच्या वेळेला भगवंतांनी त्याला मारलं, आपण बघितलं. आणि दुसरा हिरण्यकश्यपू, हा हिरण्यकश्यपू त्याचा विवाह झाला कयाधू सोबत आणि दोघंही मस्त सुखी संसार करते. पण वृत्ती आणि त्याला मात्र त्याने ठरवलेलं होतं काय करायचं, आपण मात्र देवाचं राज्य जिंकायचं. हा हिरण्यकश्यपू निघाले तपश्चर्येला. पत्नीला सांगितलं आपल्या कयाधूला, तू चिंता करू नको, मी कधी वापस येईल याचा नेम नाही. जोपर्यंत मला वरदान प्राप्त होत नाही तोपर्यंत मी परत येणार नाही. सांगितलं आणि निघून गेले. आणि जाऊन तपश्चर्येला प्रारंभ करणार. प्रकट करायचं होतं ब्रह्मदेवाला आणि ब्रह्मदेवाकडनं वरदान प्राप्त करून घ्यायचं होतं. आणि म्हणून या घनघोर अरण्यामध्ये जाऊन पर्वताच्या शेजारी बसले आणि तिथे जाऊन मात्र नामोच्चारण करते ब्रह्मदेवाचं. ओम ब्रह्मणे नमः.
असं नामजप करायला सुरुवात केली ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्याकरिता. ओम ब्रह्मणे नमः. असं करता करता इकडे मात्र एक इंद्राच्या सांगण्यावरून बृहस्पती पोपट रूपात आले आणि येऊन त्या ठिकाणी मात्र तो पोपट म्हणायला लागला, नारायण
नारायण.
आणि इकडे हिरण्यकश्यपू म्हणायला लागलेत काय, ओम ब्रह्मणे नमः.
ओम ब्रह्मणे नमः.
आणि दुसऱ्या दिशेने लगेच पहिल्यांदा पोपटाने म्हटलं, पण लक्ष दिलं नाही. त्याला वाटलं पोपट करत असेल मिठू मिठू. तो सर्वसाधारण पोपट नव्हता ना. तो म्हणायला लागले काय, नारायण
नारायण.
आणि जसं नारायणाचं नाव हिरण्यकश्यपूच्या कानावर पडलं, त्याने ठरवलं, अरे या नारायणाचं नाव घेण्यात राज्यात माझ्या बंदी आणि हा पोपट घेऊ लागला म्हणजे अपशकुन झाला. आणि अपशकुन समजून मात्र तिथून हिरण्यकश्यपू निघाले घरी परत. आणि रागात माणूस असू त्या घरच्या आपल्या कशी येते मग धावत धावत, हा येते की नाही? आणि तसेच हिरण्यकश्यपू आले घराच्या दिशेने आणि घरी येऊन दार ठोकताय. आणि तेव्हा मात्र जसं दार ठोकलं, आली कयाधू आणि मग विचारते तो कोण? हिरण्यकश्यपू सांगते, अगं मीच आहे. तिला वाटलं आपल्याला तर सांगून गेले होते कधी येईल याचा नियम, एवढ्या लवकर कसं काय आले बाई? आले घरात, दार खोललं आणि एकदम रागात आहे, क्रोधात आहे हे मात्र पाहिल्याबरोबरच तिच्या लक्षात आलं. आणि म्हणून तिने सुंदर असा स्वयंपाक केला. आणि मग मात्र असे तर काय आपल्याला हे सांगणार नाही नेमकं काय झालं तर. आणि म्हणून खरी परिस्थिती काय ही माहिती करून घ्यायची असेल तर एकमेव उपाय याची स्तुती करावी. कारण लोकांना काही प्रिय असो की नसो, पण स्तुती फार प्रिय असते, असते की नाही हो? हा. आणि म्हणून महिला मंडळी तुम्हाला एक मूलमंत्र देते, जरा इकडले दावत दिसले आणि यांच्याकडून एखादं काम करून घ्यायचं असलं, सुंदर स्वयंपाक केला की मग मात्र यांनाही माहितीच असेल हा, सुंदर स्वयंपाक करतात हो या ना जेवायला वाढू, आज मी बासुंदी केली बासुंदी. हे विचारात पडतात आज सण नाही, वार नाही, बासुंदी कशी काय झाली?
हे विचारात जेवायला बसले की मग वाढतात, आणू पुन्हा, देऊ पुन्हा, घ्या घ्या. असं करता करता पोटभर जेवण झालं आणि एकदा इकडल्यांनी हात फिरवला पोटावरून की मग लगेच म्हणतात, हो ऐका ना, माझ्या बहिणीचं लग्न आहे, आपण तिला मात्र यावर्षी सोफा प्रेझेंट देऊ ना. आपलं काम साधवायचं होतं म्हणून बासुंदी असं करते की नाही? तसंच असं नाही झालं तर मग म्हणतात, हो उन्हाळ्याचे दिवस आले ना, आपल्या घरी फ्रीज नाही, आपण यावर्षी फ्रीज घेऊ ना. समजून जायचं बासुंदी कशासाठी होती. असं असतंय. असंच झालं कोणाचं? हिरण्यकश्यपू सोबत. कयाधूने सुंदर स्वयंपाक केला, वाढला आणि मग मात्र ताटावर बसल्यावर विचारतात, अहो सांगा ना, तुम्ही गेले होते ना तपश्चर्येला, परत का आले? त्या वेळेला मात्र हिरण्यकश्यपू सांगते, अगं एक अपशगुन घडला. अपशगुन कोणता? तिथं की नाही एक पोपट आला आणि तो काय म्हणायला लागला? नारायण
नारायण
नारायण नारायण तो पोपट करायला लागला. असं करत करत जेवण करू दिलं आणि जेवता जेवता मात्र विचारलं विचारलं आणि संध्याकाळची वेळ, कुठं झोपणार? तेवढ्यात ते गेले आपल्या दिवाणवरती, शय्येवरती पहुडणार, तेवढ्यात ही गेली पुन्हा जवळ. अहो सांगा ना, पोपट खरंच नारायण म्हणत होता? पोपट आणि नारायण म्हणतोय का? सांगा ना, काय खोटं बोलताय, सांगा सांगा. तेव्हा पुन्हा ते सांगायला लागले, काय अगं खरंच पोपट म्हणत होता काय? नारायण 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 म्हणत होता. असं करत करत कयाधू मोठी हुशार होती, अगदी यांच्यासारखीच. 108 वेळा नारायणाचं नाव मात्र आपल्या पतीच्या मुखातून उच्चारून घेतलं आणि तेवढ्यात मात्र गर्भामध्ये प्रवेश झाला इकडे भक्त बाल प्रल्हादाचा आणि युद्ध झालं. त्या युद्धात इकडे नारदांनी रक्षण केलं. हिरण्यकश्यपू परत गेले तपश्चर्येला. हिरण्यकश्यपू तपश्चर्येला परत गेले आणि मग मात्र पुन्हा तपश्चर्येला प्रारंभ केला. आणि इकडे नारदांनी या युद्ध झालं त्यावेळेला कयाधू मातेला आपल्या आश्रमात नेलं आणि त्या गर्भावरती नारायण नामाचे संस्कार घडविले आणि त्याचा परिणाम जशी गर्भापासून सुरुवात असते म्हणून हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे 16 संस्कार सांगितलेले आहे आणि त्यातला सर्वप्रथम म्हणजे गर्भाधान संस्कार. कुठून?